सत्तावीस गाव संघर्ष समितीचा लढा सुरू ठेवत राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन निवेदन देऊ असा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे भिवंडी लोकसभा मतदारसंघाचे खासदार सुरेश उर्फ बाळामामा म्हात्रे यांनी जाहीर सभेत सांगितलं सर्वपक्षीय हक्क संरक्षण संघर्ष समिती यांची डोंबिवलीत जाहीर सभा घेण्यात आली या सभेला आग्रि समाजाचे सर्व नेते सर्वपक्षीय हक्क संरक्षण संघर्ष समितीचे अध्यक्ष आणि भिवंडीचे खासदार सुरेश म्हात्रे यांनी सांगितलं सत्तावीस गावाची स्वतंत्र नगरपालिका व्हावी ही मागणी आहे या मागणीकरिता समाज जर एकत्र होत असेल तर आम्ही त्यांच्या पाठीशी उभे राहून असे मनसे नेते प्रमोद उर्फ राजू पाटील यांनी जाहीर सभेत सांगितलं जाहीर सभेत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कल्याण जिल्हा प्रमुख काँग्रेस पदाधिकारी संतोष केणे शिवसेनेचे माजी नगरसेवक रमेश म्हात्रे आगरी समाजाचे नेते उपस्थित होते सत्तावीस गाव संघर्ष समितीची एकच मागणी आहे की सत्तावीस गावाची स्वतंत्र नगरपालिका व्हावी याकरिता लढा देण्यात येईल प्रसंगी मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन त्यांच्या समोर हे निवेदन देण्यात येणार आहे भविष्यात आगरी समाजाचा एक मोठा मोर्चाही मंत्रालयावर काढण्यात येईल असं खासदार म्हात्रे यांनी सांगितलं सत्तावीस गावातील नऊ गावे महानगरपालिकेत आहेत तर अठरा गावांचा निर्णय सुप्रीम कोर्टात आहे या गावांचा निर्णय पटकन लागावा लागा आणि सत्तावीस गावच्या लोकांना न्याय मिळावा असे मत मनसेचे माजी आमदार राजू पाटील यांनी व्यक्त केलं या ठिकाणी आपण पाहिलं असेल गेली बेचाळीस वर्ष ही संघर्ष समिती जो हा लढा देत आहे हा लढा काही नुसताच दिला जात नाही आपण पाहिलं असेल या गावांवर जोही अन्याय झाला आहे या अन्यायाला वाचा फोडण्यासाठीच सगळे लोकही लढा देत आणि आज ही केस सुप्रीम कोर्टात देखील आहे आणि मी जसं तुम्हाला सांगितलं की मागे देखील मुख्यमंत्री मोदयांनी तत्कालीन हे फडणवीस साहेब होते त्यांनी त्यांना शब्द दिला होता आणि आता देखील पुन्हा आम्ही संघर्ष समितीची एक मिटिंग मुख्यमंत्री महोदय फडणवीस साहेब यांच्याकडे घेतलेली आहे आणि पॉझिटिव्हली त्यांची चर्चा झालेली आहे पुन्हा एकदा आज या सभेनंतर आम्ही त्यांना भेटणार सुनावणी आहे एक तर पहिले शासनाला आम्ही विनंती करू निवडणूक आयोगाला विनंती करू जोपर्यंत ही सुनावणी आहे आपण पाहिलं असेल आरक्षणाबाबत सुप्रीम कोर्टाची सुनावणी तीन वर्षे थांबली त्याच्यामुळे तीन वर्षे निवडणुका लांबल्या गेल्या सुप्रीम कोर्टाने आदेश दिल्यानंतर निवडणुका लागल्या तर हे प्रकरण देखील प्रलंबित आहे तर मग थांबवा नाही आता इथे अदृश्य शक्ती राहिलीच नाही आम्ही सगळे समोर आहोत आणि हे लक्षात ठेवा ही सगळी जरी आम्ही बोलत असलो तरी आमच्या समाजाचं नाही हे सगळ्या समाजाचा विषय आहे सत्तावीस गावांमध्ये आज सगळे समाज राहतात सगळ्या जातीपातीचे लोक राहतात आणि ते सगळ्यांचे विषय आज भयंकर टॅक्स आकारला गेला आज तुम्ही पाहिलं असेल इथे स्मार्ट सिटी मला एक स्मार्ट सिटीचं काम दाखव या सत्तावीस गावामध्ये एक स्मार्ट सिटीचं काम दाखवा बरं त्यावेळेस जे तुम्ही सांगितलं की बी के सीच्या धर्तीवर आपण एक तर योजना राबवू बरोबर आहे योजना राबवली का नाही राबवली मग काही बिल्डरांच्या असतं किंवा त्यांना खुश करण्यासाठी जर असं काही शासन करत असेल तर हे चुकीचं धोरण आहे आणि म्हणून असं काही नाही आम्ही सगळे एकत्र आहोत ते याच्यासाठी आहोत सर्वपक्षीय मंडळी याच्यासाठी आहोत की सगळा न्याय हक्क जो आहे ह्या सगळ्या गावांना मिळाला पाहिजे गावातील सगळ्या नागरिकांना मिळाला पाहिजे खर तर जो हा विषय होता सत्तावीस गावांची वेगळी नगरपालिका बनवण्याचा किंवा स्थापनेचा तो विषय आता मार्गे पण लागलेला आहे आमची मूळ मागणी असताना सत्तावीस गावांची वेगळी नगरपालिका बनवा सरकारने कुठेतरी मीच आमदार असताना लक्षवेधी हो मांडलेली होती पाठपुरावा केला होता आणि अठरा गावं बाहेर काढली नऊ गावं तशीच बिदत के डीएमशी ठेवली आणि तो प्रकरण केला सुप्रीम कोर्टात परंतु त्यानंतर जे आमची संघर्ष समिती पूर्वीचे पदाधिकारी काही होते हे काही पक्षाच्या नेत्यांच्या बाजी धडणकाळत गेले आणि ती मागणी आमची थंड राहिली संघर्ष सत्तावीस गावाची वेगळी नगरपालिका करण्याची मोल्ड कि मागणी किंवा मोल्ड विषय न धरता हे बसतेच विषय तो टॅक्स से असेल किंवा इथल्या शाळा पालिकेत घ्या किंवा आरोग्य केंद्र पालिकेत घ्या याच्या मागे लागले त्याचा फटका आम्हाला सुप्रीम कोर्टाच्या निकाला लागू शकत होता अशा वेळेस आमच्या काही उत्तर मुलांनी इथे एकत्र येऊन एक नवीन नव्याने तिची पुनर्बांधणी केली आणि ती मागणी पुढे घेऊन जाण्यासाठी त्या प्रयत्न केला आगरी समाजाचे तरुण आज पुढे यावा याकरता विशेष प्रयत्न केले जातात कारण की त्याला व्यासपीठ नसल्यानंतर कुठेतरी प्रकटला जातो आपण म्हणतो नाही ना असं नाही आगरी समाजाला व्यासपीठ आहे व्यासपीठ नाही असं कोण बोलतोय परंतु कुठेतरी समाजाला किंवा त्या तरुणांना त्यांचे काही दुसरी कामं चालू असतील तिथे प्लॅनिंग अथॉरिटी नसल्यामुळे स्वतःच्या जागेत असलेलं तर आम्ही आनधिकृत ठरवून अशा लोकांना वेठीस धरून सोबत मागे मागे फिरायला फिरायला लावणारी नीती आमच्याकडे तर त्यांना कुठेतरी मला सांगणं होतं आणि त्या अनुषंगाने ते वक्तव्य होतं की तुम्ही कोणाच्या मागे भरकटत जाऊ नका समाज मानून एक राहा हा विषय फक्त सत्तावीस गावांचा नाहीये आज परिसरात पण दूरचरणी असतील किंवा आरक्षण असतील किंवा कचरा वगैरे असे प्रकल्प येत असतील अशा वेळेस पण समाजाने एकत्र राहायला पाहिजे आणि त्याच अनुषंगाने आजची सभा होती समाज आणि गावाने असा उल्लेख करताना आपण आमदार राजेश मोरे यांचा सुद्धा उल्लेख केला समाजाचे माझं त्यांनाही आवाहन आहे की तुम्ही समाज म्हणून समाजाचे एक आमदार म्हणून निवडून आलेले भले एका पक्षात ना आले असेल परंतु जेव्हा जेव्हा समाजाचा विषय येईल तेव्हा तुम्ही पक्ष बाजूला ठेवून इथे या आम्हाला तुमच्याकडनंही अपेक्षा हा ते आहेच ना म्हणून तर मला काही लोकांनी विरोध केला इथे काही लोकांना काही बिल्डर लोकांच्या फायद्यासाठी किंवा इतर काही गोष्टींसाठी इथले ठेके घेण्यासाठी जो घोळ करण्यासाठी खात्यातला भावला पाहिजे जे पाच वर्ष मी ऐकत नव्हतो विरोधाला विरोध न करता यांच्या यांचं जे करप्शन चालू होतं त्याला विरोध करत होतो तर अशा काही गोष्टींना आळा बसण्यासाठी माझ्या मागे लागून किंवा त्यांचा एक हस्तक निवडून आला त्यांचे दाखवलेले तर माझं म्हणणं आलात ना, ले ले। ना आता झालं आता तुम्ही आमदार झाला आता तरी समाजापुढे निवडणुकीमध्ये आपला उदयला नाही आता आपण निश्चितच इथे जर मागच्या वेळेस पण आम्ही सर्वपक्षीय सदस्य समितीने जेव्हा आवाहन केलं की इथे आ, आपले समितीचे उमेदवार उभे करू त्यावेळेस मी पक्षाचा उमेदवार दिला नव्हता इथे नंतर ते भाजपच्या चिन्हावर लढले असतील तरी पण ते एक संघर्ष समितीचे उमेदवार म्हणून आम्ही पुढे घेऊन गेलेलो यावेळेस अशी काही परिस्थिती आली आणि एक वेगळा गट बनून किंवा हे इथे उतरत असेल संघर्ष समिती निवडणुका लादल्यास तर त्याच्यात मी दोन गोष्टी बोलले बहिष्कार टाकणार नसाल तरी आम्ही बहिष्कार टाकू तुमच्या सोबत आहे पक्ष म्हणून आणि तुम्हाला उमेदवार नसतील द्यायचे तर आम्ही पक्ष म्हणून उमेदवारी नाही देणार हे एक एका जबाबदारीतून मी बोललो